सेंद्रिय भाज्यांमुळे बालकांचं आयुष्यमान उंचावतं. सचिव आनंदराव पाटील. सेंद्रिय शेतीतील भाजीपाल्यामुळे बालकांचं आयुष्यमान उंचावतं, आरोग्य उत्तम राहतं व देशाच्या भावी पिढ्या शारीरिक, मानसिक व भावनिकदृष्ट्या सक्षम होतात, असं प्रतिपादन आनंदराव पाटील, अतिरिक्त सचिव, शालेय शिक्षण आणि साक्षरता विभाग, शिक्षण मंत्रालय, शास्त्री भवन, नवी दिल्ली यांनी केलं. ते जिल्हा परिषद शाळा तडवळे येथे शालेय परसबाग व शाळा सदिच्छा भेटीवेळी बोलत होते. यावेळी ते पुढे म्हणाले की केंद्र शासनाच्या या शालेय परसबाग उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासाबरोबरच सर्वांगीण व व्यावसायिक विकास होऊन भावी काळात विद्यार्थी स्वतःच्या पायावर सक्षमपणे उभे राहून देश प्रगतीपथावर जाण्यास मदत होईल. यावेळी त्यांनी शालेय स्वच्छता, वृक्षारोपण, त्यांची निगा तसेच शालेय परसबाग पाहून शाळेविषयी गौरवोद्गार काढले. त्यांनी शालेय परसबाग हा केंद्र शासनाचा उपक्रम प्रभावीपणे राबविल्याबद्दल शाळेचं अभिनंदन केलं व शाळेच्या भावी कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी सोबत शिराळा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रकाश पोळ, महाव्यवस्थापक मुंबई रेल्वे राजेंद्र रुपणवर, सामाजिक कार्यकर्ते सचिन पाटील, सुभाष पाटील, मुख्याध्यापक शिवाजी पाटील, शिक्षक मोहन पवार, मयूर पाटील, अभय पाटील, बाबासो पाटील आदी मान्यवर व विद्यार्थी उपस्थित होते.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.